एक शांत संध्याकाळ सुरू असताना अचानक जमिनीखालून प्रचंड दाब निर्माण झाला आणि जणू काही भूगर्भात स्फोट झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. घराच्या आवारातील जुनी भूमिगत बोरवेल अचानक फुटली आणि उच्च दाबामुळे पाण्याचा जोरदार फवारा जमिनीवरून बाहेर आला. ही संपूर्ण थरारक घटना घरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या घटनेच्या वेळी घरमालक घरातच उपस्थित होता. अचानक झालेल्या पाण्याच्या स्फोटामुळे तो काही सेकंदासाठी गोंधळून गेला. प्राथमिक माहितीनुसार या घराजवळील एका भूखंडावर नवीन बोरवेल खोदण्याचं काम सुरू होते. त्या खोदकामामुळे भूगर्भातील पाण्याचा दाब बदलला आणि त्यामुळे जुनी बोरवेल मार्गी लागली. या घटनेमागील शास्त्रीय कारण भूगर्भ शास्त्रज्ञ सचिन पराते यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या मते अशा प्रकारच्या घटना काही प्रमाणात सामान्य मानल्या जातात. नव्या बोरवेलच्या खोदकामामुळे जमिनीखाली अतिरिक्त दाब निर्माण होतो. अनेक वेळा बोरवेल एकमेकांशी भूगर्भात जोडलेले असल्यानं दाबातील बदलाचा परिणाम शेजारच्या जुन्या बोरिंगवर होतो. संबंधित बोरवेल जुनी होती आणि ती पूर्णपणे सील करण्यात आलेली नव्हती. त्यावरच बांधकाम करण्यात आल्यानं दाब सहन न झाल्यामुळे हा प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितले.